स्वामी की रे. आज श्री क्षेत्र दत्त मंदिर काटवाडा या ठिकाणी गेले एक वर्षापूर्वी संपूर्ण पंथामध्ये ज्यांचं नाव आहे असे आदरणीय श्रद्धेय वंदनीय पूजनीय सर्वगुण संपन्न महंत गोमेराज बाबा विध्वंस उर्फ श्रीधर भाऊ यांच्या शिष्यत्वाला अनुसरून ज्यांनी एक वर्षापूर्वी अनुसरण घेतलं ते आदरणीय श्यामदादा विद्वंस यांचं खऱ्या अर्थानं एक वर्षापूर्वी जे अनुसरण झालं त्या अनुसरणाचं पहिला वाढदिवस आणि तो वाढदिवस आपल्या सर्वांच्या संत महंतांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत साध्या पद्धतीमध्ये परंतु भव्य दिव्य स्वरूपामध्ये आपण हा साजरा करत आहोत. आणि हा वाढदिवस साजरा करत असताना एक समाजाला, एक मानव संप्रदायाला एक आदर्श आहे का जे मानव संप्रदायाचे जे तत्व येते, मानव संप्रदायाचे जे संत महंत मंडळी, ते संत महंत मंडळींच्या साक्षीने हे जे अनुसरण आहे हे अनुसरण परमेश्वर प्राप्तीपर्यंत जावं म्हणून या अनुसरणाच्या निमित्ताने टाकळी ढोकेश्वर गटाचे भावी जिल्हा परिषद सदस्य RR Rajdev हे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्या पंचक्रोशीमधून अनेक संत महंत उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीने आणि या श्री दत्त मंदिराच्या संचालिका आदरणीय श्रद्धेय वंदनीय पूजनीय तपस्विनी हिराका यांच्या वतीने आलेल्या सर्व साधू संतांचं, सद्भक्तांचं मी ऋणनिर्देश करतो, त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि आदरणीय दादांना त्यांचं जे अनुसरण आहे ते अनुसरण सिद्धी जावो, त्यांच्याकडनं धर्माची परमेश्वराची सेवा घडो अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मोरे मामा, तुम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झाला, तुमच्या चॅनलला हा कार्यक्रम दाखवला, तुमचं पुन्हा एकदा सर्व काटाडा ग्रामस्थांच्या वतीने, आदरणीय भाऊंच्या वतीने ऋणनिर्देश व्यक्त करतो, तुमचं अभिनंदन करतो. वंदे श्री चक्रधरम.
ईश्वराय नमो नमः.
श्री योगेश्वराय नमो नमः.
देवा तुझ्या प्रदेश बाळा कस्तुरीचा टिळा चंदन गंध दयाळा बाईसा समस्वीकरी बाईसा
पलीकडच्या हॉटेल पलीकडच्या हॉटेलला काहीतरी डेकोरेशन
बाईसाचा ऊर्ध्व निळा तैसाची नाही जोंधळा भाग्यवंतासी घडे सोहळा
पामरा काय
पारा काय मिळे प्रणिष्ठाचे चंदन बाळ प्रदेशी लाविल सुगंधित अंतःकरण करावी देवा करावी देवा.
सुमने माही अर्पितो भाव सौरभ काठिन्याची तू करावी कुसुमासम करावी कुसुमासम. श्री दत्तात्रय महाराज की जय.
या मग विडा घ्या.
शिरगाव या इकडे. इकडे या हो.
बोलू ना ते बाबा तुम्हाला ते.
नारियल परिशिर नाही सुपारीची पावविला अर्पितो ईश्वरा अर्पितो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. गुलाब त्यात होविले शांती कला हो त्याला गुंफ
गुंफुनी आलीला.
कोमल सुंदर मूर्ती पाहुनी
मन सुंदर मूर्ती पाहुनी
अक्षदा धूप दाहुनी
अक्षता धूप दाऊनी
पद कमलाला
गुंफुनी आलीला हार सुमन प्रभुला गुंफुनी आलीला.
स्थानी भटोबासी अर्पिला विडा देवासी सुपारी श्रीफळ तैसे नागवेली समर्पितो नागवेली समर्पितो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
नाना ते उभे राहा. दादा इकडे पहा ना. हां.
श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री दत्तात्रय
महाराज.
आजच्या दिवस, आजच्या दिवस, आजच्या दिवस, आजच्या दिवस.
कार्यक्रम टाका तुमच्या याला.
एक मिनिट.
हो, थांबा ना थोडंसं.
एक मिनिट.
त्यांनी एवढा घातला सर्व.